आपण पाहत आहात विश्व विनायक न्यूज ग्रामीण जनतेचा आवाज उमरगाव तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य पक्षप्रवेश सोहळा व पदनियुक्ती सत्ता नसतानाही लोकांचा काँग्रेस पक्षावर विश्वास असून करोडजण पक्षाशी जोडले गेले असून आज होणाऱ्या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसची तालुक्यातील ताकद वाढणार असून उमरगाव काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि राहणार हे दिसून येईल आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामुळे कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करावे असे आवाहन जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धीरज पाटील यांनी उमरगा तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक तीन रोजी भव्य पक्ष प्रवेश सोहळा व पदनियुक्ती कार्यक्रमात केले उमरगा तालुका काँग्रेसच्या वतीने सोमवारी काँग्रेस पक्ष कार्यालय परिसरात भव्य पक्ष प्रवेश व पदनियुक्ती सोहळा कार्यक्रम पार पडला यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अश्लेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो जणांनी जाहीर प्रवेश केला यावेळी जिल्हाध्यक्ष धीरज पाटील उमरगा लोहारा तालुका प्रभारी कल्याण पाटील तसेच तालुका अध्यक्ष अर्जुन बिराजदार तालुका कार्याध्यक्ष एम ओ पाटील तसेच विजय वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी ते बोलत होते यावेळी प्रदेश सचिव व जिल्हा प्रभारी कल्याण पाटील यांनी काँग्रेस पक्षाने भरभरून दिले असतानाही काही नेत्यांनी सत्तेसोबत पायघड्या घातल्या काँग्रेस पक्ष कधीही संपणार नाही धर्मनिरपेक्षतेच्या आधारावर पक्षाची वाटचाल सुरू असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सामान्य कार्यकर्त्यांना संधी दिली जाणार असल्याचे सांगितले यावेळी राष्ट्रवादीचे खाजा मुजावर व काँग्रेसचे सचिन सुतके यांच्या शेकडो समर्थकांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला तसेच शिंदे सेनेच्या मा माजी नगरसेवक जयश्री चव्हाण जिजाऊ ब्रिगेड प्रवक्त्या रेखाताई सूर्यवंशी सामाजिक कार्यकर्त्या महेश गायकवाड योगेश माने यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला यावेळी नानाभाऊ भोसले मधुकर यादव शहराध्यक्ष विजय दळगडे तसेच अॅडव्होकेट दिलीप सगर साहेब कार्याध्यक्ष अभिषेक औरादे तालुका उपाध्यक्ष राहुल वाघ आदीसह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते उमरका धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड विश्वविनायक न्यूज